राज्यातील लोकसभा निवडणुकीच्या आधी भाजपच्या सरकारच्या काळात सर्वसामान्य जनतेचा समस्या मांडण्यासाठी लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी भारतीय जनता पार्टीच्या वतीने मन की बात या विषयावर मोहीम राबवण्यात येत आहे. या मन की बात मोहिमेस पाचोरा शिवाजी चौकात सुरुवात करण्यात आली. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष उदय वाघ, जिल्हा परिषदेचे सदस्य मधुकर काटे, शिक्षण सभापती पोपट तात्या पाटील, सदाशिव पाटील, शहराध्यक्ष नंदू सोमवंशी, उपनगराध्यक्ष वीरेंद्र पाटील, मुकेश पाटील, डॉक्टर अस्मिता पाटील व बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
या मोहिमेत पाचोरा तालुक्यातील भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमार्फत सर्वसामान्य जनतेचे मत जाणून घेण्यासाठी मन की बात या परिपत्रकावर भाजपा सरकारच्या आतापर्यंत झालेल्या कामकाजाबाबत व जनतेला मिळालेल्या सोयीसुविधा आणि विविध योजनांचा लाभ मिळाला की नाही याबाबत, तसंच भविष्यात भाजपाचं सरकार आल्यावर जनतेच्या काय अपेक्षा आहेत आणि काय करायला पाहिजे याबाबत माहिती घेण्यासाठी परिपत्रक भरून घेतलं गेलं. त्यात मन की बात लिहून दिल्ली येथे मोदींच्या समोर हे पत्रक जाणार असून जनतेच्या योग्य सूचना लक्षात घेऊन त्या अंमलात आणण्यासाठी समिती प्रयत्नशील राहणार आहे.
नमस्कार. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदींनी ज्या पद्धतीनं आता गेल्या 5 वर्षामध्ये देशातील सर्व तमाम जनतेसाठी संवाद साधण्याचा प्रयत्न या मन की बात कार्यक्रमामधून केलेला आहे आणि या निमित्तानं 125 कोटी भारताच्या लोकसंख्येने आदरणीय पंतप्रधान हे डायरेक्ट संवाद साधत असतात आणि ज्या ज्या भागांमध्ये काही अपेक्षा आणि झालेले उत्तुंग कामगिरी ही आदरणीय पंतप्रधानांच्या माध्यमातून 125 कोटी भारतीयांच्या मनापर्यंत जाते आहे.
आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आगामी 2019च्या लोकसभा निवडणुकीसाठी जो भारतीय जनता पार्टीचा जाहीरनामा करायचा आहे, त्या जाहीरनाम्यात देशभरातील जनतेचं काय म्हणणं आहे, देशभरातील जनतेचे काय मत आहेत की आगामी काळात भारतीय जनता पार्टीने कुठला कार्यक्रम घेतला पाहिजे, कुठल्या समस्यांसाठी हात घातला पाहिजे. मोदी साहेब जसं दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी मन की बात करतात, तसं यावेळेस लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी देशातील सगळ्या जनतेची मन की बात प्रत्यक्ष ते लिखित स्वरूपात जमा करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक गाव पातळीपर्यंत कार्यक्रम दिलेला आहे.